सर्वांचं लक्ष लागून राहिलेल्या Kalyan पूर्व Vidhansabha क्षेत्रातील महायुतीची जागा अखेर भाजपच्याच पारड्यात पडली असून या ठिकाणी आमदार Ganpat Gaikwad यांच्या पत्नी SULBHA GAIKWAD यांना भाजपने उमेदवारी जाहीर केली आहे. ही उमेदवारी जाहीर झाल्यानंतर भाजप कार्यकर्त्यांनी Kalyan पूर्वेत फटाके फोडत, पेढे वाटत जल्लोष साजरा केलाय. यावेळी SULBHA GAIKWAD यांनी आपल्यावर विश्वास दाखवून उमेदवारी जाहीर केल्याबद्दल उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्यासह सर्व पक्षश्रेष्ठी यांचे आभार मानले. तर Kalyan लोकसभेतील Dombivali आणि Kalyan पूर्व या ठिकाणी भाजपचे उमेदवार जाहीर झाले असून अत्यंत अटीतटीच्या वाटणाऱ्या Kalyan पूर्व या मतदारसंघात महायुतीच्या सर्व ज्येष्ठ वरिष्ठ नेत्यांनी एकमताने हा मतदारसंघ भाजपला आणि गेले तीन वेळा निवडून आलेल्या आमदार Ganpat Gaikwad यांना दिल्याबद्दल भाजप जिल्हाध्यक्ष नरेंद्र सूर्यवंशी यांनी आभार मानले. यावेळी जिल्हाध्यक्ष नरेंद्र सूर्यवंशी, Kalyan पूर्व मंडळ अध्यक्ष संजय मोरे, माजी नगरसेवक अभिमन्यू गायकवाड, माजी परिवहन सभापती सुभाष मस्के आदींसह मोठ्या संख्येने भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
महायुतीच्या याच्यातून जी मला आज उमेदवारी दिली आहे, एक बहिणीला त्यांनी Kalyan पूर्वेमध्ये जो मला सन्मान दिलेला आहे, देवेंद्र भाऊ, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि बावनकुळे साहेब यांनी जे आणि रवींद्र चव्हाण साहेब यांनी जे मला आज इथे दिलेलं आहे त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते.